नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे इथे ऐश्वर्या आणखीन एक प्लॅन आखत आहे आणि ऐश्वर्या म्हणत असते इथे शर्वरी वंशची चोरओटी भरली जाईल आणि दुसरीकडे त्या जानकीचा खोटेपणाचा नकाब उतरला जाईल. हे सगळं मीच केलेलं आहे, ह्याची भनकसुद्धा कुणाला लागणार नाही, अशा प्रकारे मी हा प्लॅन केलेला आहे. आणि असं ती स्वतःशीच बोलत असते आणि ती बोर्डावरती शर्वरी आणि जानकीचं तिने नाव लिहिलेलं असतं. तर जानकी इकडे त्या बाईला भेटायला आलेली असते आणि ती रिपोर्ट देणार आहे त्यासाठी ती भेटण्यासाठी आलेली असते. त्यावेळेस जानकी त्या बाईला काही प्रश्न विचारते आणि म्हणते, मला एक गोष्ट सांग, जर तुझ्या ह्या बाळाच्या वडिलांनी तुझ्यासहित आणि ह्या बाळासहित तुला स्वीकार केलं तर तू काय करशील? तुझ्या बॉयफ्रेंडसोबत जाशील की हे बाळ माझ्या शर्वरी वंश यांना देशील? जानकीच्या ह्या प्रश्नांवरती ती खूप घाबरते आणि ती घाबरून जानकीला म्हणत असते, मला ह्या जर तरच्या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणत ती तिथून पळून जात असते. तेवढ्यात तिथून पोलीस येतात आणि पोलिसांना बघून जानकी म्हणते, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आलात, ही बाई पळून चालली होती. आणि समोर ऋषिकेश पोलिसांच्या वेशामध्ये तिथे आलेला आहे आणि ऋषिकेश त्या बाईला म्हणतो, आता जे काही मी विचारेल ते तुम्हाला खरं खरं आणि सगळं काही व्यवस्थित सांगावं लागणार आहे, अशी धमकी देत ऋषिकेश तिच्याशी बोलत असतो. तर आता ऋषिकेशला ती बाई ओळखत नसते, त्यामुळे जानकीचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल का काय वाटतं कमेंटमध्ये.